Smart Ahmednagar News.
आज दिनांक 14/5/2025 वार बुधवार रोजी मौजे वालचंदनगर, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे या ठिकाणी स्वराज्य ग्राहक न्यायनिवाडा वेल्फेअर समिती दिल्ली यांच्या वतीने समितीच्या तिसऱ्या वर्धापन दिनाचे औचित्य साधून 2025चे राष्ट्रीय पुरस्कार वितरण सोहळा संपन्न झाला. समाजातील विविध क्षेत्रातील उल्लेखनीय काम करणाऱ्या व्यक्तिमत्वांची दखल घेऊन 1 मे 2025 महाराष्ट्र दिनाच्या दिवशी कोल्हापूर या ठिकाणी स्वराज्य ग्राहक न्यायनिवाडा वेल्फेअर समिती दिल्ली यांच्या वतीने राष्ट्रीय पुरस्कार वितरण समारंभाचे आयोजन केले होते. परंतु सोलापूर जिल्ह्यातील आणि पुणे जिल्ह्यातील काही पुरस्कार प्राप्त मान्यवरांना काही कारणास्तव या सोहळ्यासाठी उपस्थित राहता आले नाही, म्हणून आज दिनांक 14/5/2025 रोजी वालचंदनगर बसस्टँड या ठिकाणी हे पुरस्कार या मान्यवरांना देऊन मान्यवरांचा गौरव करण्यात आला. यामध्ये प्राध्यापक श्री शहाजी सूर्यकांत खंडागळे यांना आदर्श शिक्षक पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. तसेच सुनील सुखदेव जावेद यांना आदर्श सर्पमित्र पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. त्याचबरोबर स्वप्नील विठ्ठल हरणावर यांना आदर्श कृषी रत्न पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. त्याचबरोबर राजू पाळेकर यांना निर्भीड पत्रकारिता हा पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. त्याचबरोबर योगेश एकनाथ जोडगे यांना दिव्यांग क्रांती समाजकार्य या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. या कार्यक्रमाचे आयोजन हेमंत जावीर या समितीचे राष्ट्रीय कार्यकारिणी सदस्य, त्याचबरोबर श्री सागर लोंढे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष, तसेच या कार्यक्रमासाठी अभिजित चौकमाल सर्पमित्र यांची विशेष उपस्थिती लाभली. तसेच सामाजिक कार्यकर्ते महेश केंगारही या कार्यक्रमास उपस्थित होते. त्याचबरोबर या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून सामाजिक कार्यकर्ते धोंडीराम दिनकर भनगे उपस्थित होते. अशा पद्धतीने अतिशय उत्साहामध्ये उपस्थित समितीचे सर्व पदाधिकारी तसेच उपस्थित सामाजिक कार्यकर्ते, सर्पमित्र, राष्ट्रीय पुरस्कार प्राप्त मान्यवर व ग्रामस्थ हितचिंतक मोठ्या संख्येने उपस्थित होते. अशा रीतीने हा राष्ट्रीय पुरस्कार वितरण सोहळ्याचा कार्यक्रम आज वालचंदनगर या ठिकाणी संपन्न झाला. प्रतिनिधी राजू पाळेकर.
25 वार बुधवार रोजी वालचंदनगर या ठिकाणी बसस्टँड या ठिकाणी स्वराज्य ग्राहक न्यायनिवाडा समिती वेलफेअर दिल्ली यांच्या वतीने समाजामध्ये चांगलं काम करणाऱ्या व्यक्तींना एक पुरस्कार देऊन सन्मानित केलं जातं. हाच उद्देश डोळ्यासमोर ठेवून कोल्हापूर या ठिकाणी मागील आठवड्यामध्ये कार्यक्रम होता, परंतु काही कारणास्तव या पुरस्कार विजेत्यांना त्या ठिकाणी जाता आलं नाही. म्हणून या समितीने, या समितीच्या संयोजकांनी आणि सदस्यांनी वालचंदनगर या ठिकाणी छोटाखानी या कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला आणि या कार्यक्रमामध्ये त्यांना पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलेला आहे. या पुरस्कार सोहळ्यासाठी प्रमुख पाहुणे म्हणून सामाजिक कार्यकर्ते म्हणून बंगे साहेब लाभलेले आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी हेमंतजी जावेर साहेब या कमिटीचे प्रमुख आहेत. त्याचबरोबर आपले पाळेकर साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचबरोबर डॉक्टर साहेब नातेपुतेवरून या ठिकाणी आलेले आहेत. त्याचबरोबर आडावरकर सर, या ठिकाणी आले. त्याचबरोबर या समितीचे पदाधिकारी म्हणून सागरजी लोंढे साहेब यांची या ठिकाणी उपस्थिती लाभलेली आहेत आणि या सर्व सदस्यांच्या आणि या सर्व पुरस्कर्त्यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी हा आज सोहळा संपन्न झाला. अतिशय आनंदामध्ये आणि थाटामाटामध्ये हा सोहळा संपन्न झालेला आहे. या सोहळ्यामध्ये निश्चितच ज्यांच्या पाठीवरती कौतुकाची थाप टाकलेली आहे, चांगल्या कामाची दखल घेतलेली आहे, असे सर्वजण या पुढच्याही काळामध्ये चांगलं काम करतील. यापैकीच मी एक प्राध्यापक शहाजी खंडागळे सर पुरस्कारर्थी म्हणून आदर्श शिक्षक पुरस्कार देऊन मला या ठिकाणी या समितीने सन्मानित केलेला आहे. मी सर्वांना एक ठाम विश्वासाने सांगू इच्छितो की आमच्यावरती जो विश्वास ठेवलेला आहे आणि आमच्यावरती जे कौतुकाची थाप दिलेली आहे ते निश्चितच या पुढच्या काळामध्ये सुद्धा चांगल्या पद्धतीने आम्ही पूर्ण करू असा आशावाद व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो आणि या सर्व कमिटीच्या.